आणखी एक महत्त्वाची बातमी दिवसभरातली. पूर्वी 50 लाखामध्ये आमदार फुटायचा, मात्र आता साधा नगरसेवकही फुटत नाही असं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी केलं आणि पुन्हा एकदा राळ उडवून दिली आहे. आपले प्रतिनिधी सुनील दिवाण आपल्या सोबत आहेत. सुनील, काय नेमकं म्हटलेलं आहे अजित पवारांनी?
अजित पवारांनी कार्यकर्त्यांचा मेळावा करमाळ्यात चालू होता, त्यावेळी त्यांनी कार्यकर्ते फुटतात, त्यांना तिकीट देताना व्यवस्थित बघून द्या, निवडून आल्यावर आपल्यातून बाहेर जातात, फुटून जातात असं सांगताना पूर्वी 50-50 लाख रुपयाला आमदार फुटायचे, आता नगरसेवक सुद्धा तेवढ्या रकमेत फुटत नाहीत, अशा रीतीचं त्यांनी वक्तव्य केलं होतं.
हो,
आणि याचबरोबर आता जी आचारसंहिता जी लागू केली जाते, ज्या एका शहरात नगरपालिकाची निवडणुका असतात पण संपूर्ण जिल्ह्यात ही आचारसंहिता लागू केली जाते, त्यामुळं ग्रामीण भागातले जिल्हा परिषदेची कामं बिमं 3-3 4-4 महिने ठप्प होत जातात.
बर, बर
तर ह्या आचारसंहितेबाबतही शासनाने योग्य निर्णय घेणं गरजेचं आहे, अशा रीतीने त्यांनी बोललेले.
बर, ठीक आहे.
संपूर्ण भाषणामध्ये त्यांच्या मेळाव्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसतोय, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जमलेले आहेत आणि मुख्यमंत्री आणि शिवसेना भाजपवर जोरदार टीका केली. हे मराठा क्रांती मोर्चा असतील किंवा इतर सर्वच बाबतीत त्यांनी जोरदार टीका केलेली आहे.
धन्यवाद सुनील या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.